मराठी होणारच श्री बाहुबली बाहु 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 व श्री बाहुबली विद्यापीठ बाहुबली ऑगस्ट ते सात सप्टेंबर या कालावधीत दशलक्षण महापर्व मोठ्या भक्तिभावानं साजरं करण्यात आलं यामध्ये दररोज सकाळी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम आश्रम व विद्यापीठाचे संचालक गुमटेश बेडगे यांच्या शुभस्ते अभिषेक पूजन व तत्वार्थ सूत्रपटन दुपारी प्रवचन व धर्मकथा तर सायंकाळी आरती सामायिक व विद्यार्थ्यांची भाषण असे नियमित कार्यक्रम पार पडले तत्वार्थ सूत्रातील प्रतिदिवस एक अध्यायाचं प्रवचन नेमिनाथ बाळिका यांनी केलं दररोज एका धर्मावरती प्रवचन संपन्न झालं यामध्ये उत्तम क्षमा आर्धव धर्मावर अक्षय चव्हाण उत्तम मार्जव शौच धर्मावर सूरज पाटील उत्तम सत्य संयम धर्मावर संतोष मिंचे उत्तम तप त्याग धर्मावर श्रीवर्धन पाटील उत्तम अकिंचन्य धर्मावर धीरज पाटील उत्तम ब्रह्मचर्य धर्मावर व क्षमावाणी प्रदीप धोत्रे यांचं प्रवचन संपन्न झालं या कालावधीत गुरुकुल विद्यार्थ्यांचे विविध खेळ व स्पर्धा संपन्न झाल्या अनंत चतुर्दशी दिवशी पहाटे पाच पासून चोवीस तास ऋषी मंत्राचा अखंड जाप व बारा तास नमोकार महामंत्राचा जाप अतिशय शांत वातावरणामध्ये संपन्न झाला दुपारी चौदा तीर्थकरांची पूजा समो शरण मंदिरामध्ये संपन्न झाली सात सप्टेंबर रोजी सायंकाळी पालखी मिरवणूक अभिषेक संपन्न झाला सायंकाळी विद्यार्थ्यांचा पुरस्कार वितरण समारंभ व शमावानीनं या महापर्वाची सांगता झाली या कार्यक्रमासाठी संस्थेचे सर्व पदाधिकारी सदस्य विश्वस्त समिती व कार्यकारी मंडळ श्री बाहुबली ब्रह्माचर ब्रह्मचर्याश्रम व विद्यापीठ बाहुबली गुरुकलातील सर्व विद्यार्थी अध्यापक अध्यापिका शिक्षकेतर कर्मचारी महिला वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाले सर्वत्र भक्तिभाव शिस्त उत्साह आणि समाधानाचं वातावरण अनुभवायला मिळालं विनोद शिंगे कुंभोज